नमस्कार. प्रचंड उन्हाळा जाणवायला लागलेला आहे, तर अशा वेळेस काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. तर चला आज मस्त थंडगार सोलकढी घरच्या घरी कशी करायची ते बघूयात. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण आवर्जून सोलकढी बनवतो, मग ती जेवणाच्या ताटाला लावण्यासाठी असो किंवा अशीच पिण्यासाठी. सोलकढी पित्तशामक, पाचक व थंडगार असते. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोलकढी करण्यासाठी साहित्य बघूया. मीठ, लसूण पाकळ्या, आलं, हिरवी मिरची, साखर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बीटाचे साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं कोकम आगळ वापरलेला आहे. मी इथं कोकम आगळ तयार घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर अशा प्रकारे आमसूल येतं बाजारात, तर ते तुम्ही एक ते दीड तास कोमट पाण्यात भिजत ठेवलं आणि मग त्याचा गर काढून घेतला तरीही चालेल. इथे मी ओल्या नारळाचे बारीक काप करून घेतलेले आहे. अख्खा एक मोठा ओला नारळ मी वापरलेला आहे. चला सुरुवात करूया. एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये ओल्या नारळाचे काप घालून घ्यायचे, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि बीट घालून घ्यायचं. बीटाने छान कलर आपल्या सोलकडीला येईल. सगळं आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालून मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. छान अशी मी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. पारंपरिक पद्धतीने सोलकढी ही ओल्या नारळाच्या दुधामध्ये बनवल्या जाते, तर तेच आपल्याला दूध इथं हवं आहे. त्यामुळे इथं मी सगळं छान बारीक करून घेतलं. आता एक बाऊल घेतला, त्यावरती एक गाळणी ठेवली, त्यावरती एक सुती उपरणं अंथरून घेतलं. आता तयार जे मिश्रण आपण बारीक करून घेतलं होतं ते आपल्याला यावरती ओतून घ्यायचं आहे. बीटाचा वापर केल्यामुळं मस्त असा गुलाबीसर रंग आपल्या सोलकडीला येतो. अजिबात चवीत फरक पडत नाही, मस्त चव होते. चारही उपरण्याची टोकं एकत्र आणायची आणि दाखवते त्या पद्धतीने उपरण्याला थोडासा पीळ द्यायचा, थोडासा घट्ट करायचा आणि ह्या पद्धतीने घट्ट करत करत किंवा पिळत आपल्याला संपूर्ण त्यातनं ओल्या नारळाचं दूध काढून घ्यायचंय. एकदा सगळं नारळाचं दूध काढून झालं की पुन्हा एकदा जे राहिलेलं मिश्रण आहे किंवा वरती जो नारळाचा चव उरलेला आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरला फिरून घेतलं आणि परत आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. उपरण्यामध्ये घालायचं, परत पीळ देत राहिलेल्या दुधाचा अंशही आपल्याला काढून घ्यायचा आहे. संपूर्ण दूध मी इथं काढून घेतलं. वरचा जो नारळाचा चव आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गुलाबी रंगाचं मस्त असं दाटसर आपल्याला ओल्या नारळाचं दूध इथं तयार मिळालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचेत. इथं मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं, चवीपुरती साखर घालायची. कोकम आगळ जरासं चवीला आंबट असतो त्यामुळे इथं मी थोडीशी साखर घातली.
आता आपल्याला कोकमचा जो आगळ आहे तो घालून घ्यायचा आहे. सगळं छान मिक्स करायचं. साखर छान विरघळू द्यायची. साखर छान विरघळल्या गेली की आपली इथं solkadhi तयार आहे. वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. मस्त सुंदर असा कलर आणि मस्त सोलकडीचा सुवास सगळीकडे दरवळतोय. तुम्ही बघू शकता किती छान दाटसर अशी solkadhi आपली तयार झाली आहे. solkadhi ही थंडगार सर्व करा. इथं आता तयार solkadhi मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. अर्धा ते एक तासासाठी थंड होण्यासाठी solkadhi फ्रीजमध्ये ठेवायची आणि नंतर थंडगार सर्व करायची. बऱ्याच ठिकाणी नॉनव्हेजबरोबर किंवा मिसळ किंवा हेवी जेवणाबरोबर solkadhi ही पिल्या जाते, म्हणजे ती पचायलाही आपल्याला मदत करते. त्याच पद्धतीने पित्तशामक असते. पित्ताचा त्रास ज्याला असतो त्यांनी solkadhi नक्की आवर्जून प्यावी. थंडगार असते आणि उन्हाळ्यामध्ये खूप उपयोगाची ठरते. चला तर मग नक्की करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.